हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही? मी आज माझ्या शेताकडे आलेलो आहे. बघा, मी आज शेतामध्ये आहे. तर तुम्हाला शेतात आज मी सर्व काही झाडे वगैरे हे दाखवणार आहे जवळ आसपासचे माझ्या शेतातील. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर बघा, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. बघा मित्रांनो, हे आमचा करण आहे, झाडावर चढलेला आहे जांभा झाडावर. आणि हे आमची खाली सोनाली आहे बघा, सोनाली. आणि हे आमचा चिकू आहे बघा. तर हे पण माझ्यासोबत आलेले आहे तिथे माझ्या शेतामध्ये. तर हे बघा मित्रांनो, हे आहे उमराचं झाड आणि इथं हिर आहे मित्रांनो, आमच्या आजोबाच्या काळात खतलेली आहे पन्नास साठ वर्षापूर्वी हिर. आणि हे सीताफळ झाड आहेत मित्रांनो आसपास भोवती सर्व. तर हे जांभाचे झाड आहे मित्रांनो, इकडे हे पूर्ण जांभा झाड आहेत बघा. हे आमच्या शेतातील झाडे. आणि मित्रांनो, हे सर्व हे सीताफळ झाड बघा आपल्या शेतातील. बघा मित्रांनो, जिकडं कॅमेरा फिरवेल तिकडं सीताफळ सीताफळ झाड आहेत मित्रांनो. बघा, हे सर्व सीताफळ झाड. आणि हे उमरा झाड होतं मित्रांनो, शेळ्या आणि हे शेळ्या चारवण्यासाठी हे तोडून टाकलेलं आहे बघा. आणि इथं एक जांबाचं झाड जांबाचं झाड होतं मित्रांनो, हे पण आता सध्या याला जांब नाही आहेत मित्रांनो. आणि इथं जांभळाचं झाड आहे, हे जांभळाचं झाड पण शेळवाल्यांना तोडलंय शेळ्यांना चारवण्यासाठी. आणि इकडं जे आहे आंब्याचं झाड होतं मित्रांनो, खूप वर्षापूर्वी म्हणजे पन्नास साठ वर्षापूर्वी आजोबांनी आमच्या लावलेलं. तर हे पण झाड आता खूप जुनं झालं आणि हे तुटून गेलेलं आहे पूर्ण. हे बघा, जाग्यावर सगळे याचे फाटे मोडून गेले आहेत आणि कुजून गेलेलं झाड आहे. तर आता पण याचं बूट पण तसंच आहे बघा मित्रांनो इथं. आणि याच्या बाजूला सीताफळ झाड आहेत खूप सारे. हे आमचं शेत आहे मित्रांनो, हे बघा, हे शेत आहे. शेत आमच्या आजोबा पहिलं करत होता खूप वर्षापूर्वी, आता आजोबा आमचा थकलेला आहे मित्रांनो, तर आता सध्या घरीच राहतो बघा. आणि हे सर्व आमच्या शेतामधील हे सीताफळाचे झाड मित्रांनो बघा, सर्व हे सीताफळाची झाडे आहेत बघा. हे आमचा करण ते सोनाली हे ते आहेत, उभा टाकले सावलीला. तर ऊन पण जास्त पडत आहे मित्रांनो, तरी तुम तुम्हाला मी उन्हामध्ये व्हिडिओ करून तुम्हाला दाखवत आहे बघा. बघा मित्रांनो, हे सीताफळाची झाडं सर्व बघा मित्रांनो, सीताफळाची झाडं पूर्ण सीताफळाची झाडं आहेत आपल्या शेतीतील. ऊन पण खूप पडलं मित्रांनो, बारा वाजले आहे दुपारचे. बघा हे सीताफळ झाड मित्रांनो आहे की आपल्या शेतीतील. हे सीता सीताफळाचं बन आहे आपल्या शेतातील. आणि हे सीताफळ मित्रांनो आता उन्हाळ्यात येत नाहीत आहे, हे मे महिना चालू आहे. हे दिवाळीच्या पिरियडमध्ये ऑक्टोबर महिन्यात सीताफळ आपल्याला खायला मिळतील मित्रांनो बघा.
बघा मित्रांनो, आमची सोनाली पण आलेली आहे इकडे माझ्यासोबत शेतामध्ये. हे बघ बाई, हाय कर. बघा आमची सोनाली हाय केली आहे बघा. तर बघा मित्रांनो, हे चिकू आणि करण हे पण आहेत. चिकू हाय कर, करण हाय कर.
मी तुम्हाला हाय करायला काय रिकामा आहे का? मला सीताफळाचे पानं खाऊ द्या.
तर बघा मित्रांनो, असा आपल्या शेतातील बगीचा आहे. जांबाचे झाडं, जांभूळचे झाडं, आंब्याचे झाडं, सीताफळाचे झाडं, उमराचे झाडं आणि पूर्ण जांबाचे झाड. आणि हे जे दिसायला मित्रांनो, हे आंब्याचं झाड आहे बघा. हे आंब्याचं झाड आहे मित्रांनो. सध्या आता आंबे नाही आहे त्याला.
हाय मित्रांनो, आपल्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
करण आहे मित्रांनो, इथं करण थांबला आहे. हे सोनाली आहे आणि हे चिकू आहे बघा.
पप्पा, आमचा व्हिडिओ करून का युट्यूबला टाकता का?
तर मित्रांनो, आपल्या शेतातील तुम्हाला हे पूर्ण जे मळा आहे ते आमच्या आजोबाच्या काळातील आहे, पन्नास साठ वर्षापूर्वीचा. तर पहिले आमचा आजोबा शेती करायचा मित्रांनो आणि शेतात राहायचा. तो आता थकलेला आहे, त्यांचे सतरा ऐंशी वर्ष झाले आहे, फार थकलेला आहे. आता तो शेताकडे येत नाही आहे. शेत सध्या आता पडीकच शेत आहे, म्हणजे शेत सध्या कोणी करत नाही मित्रांनो. मी राहतो पुण्याला आणि तुम्हाला मुद्दाम मी आज व्हिडिओ बनवण्यासाठी मी शेतात आलेलो आहे बघा. तर बघा मित्रांनो, सुंदर असं आपल्या शेतातील दृश्य बघा मित्रांनो. आणि दुसरं एक आपलं बोरीचं झाड होतं मित्रांनो, हे तोडून टाकलं वाटायला राखेने. हे आपल्या शेतीतील झाडे सर्व इकडे पण आहेत मित्रांनो. सीताफळ झाडाचे सगळे हे सीताफळ झाड आहेत मित्रांनो. तर मित्रांनो, त्याला जांभूळ पण नाहीत, जांभूळ पण ऑक्टोबर महिन्यात येत असतात खायला दिवाळीच्या पिरियडमध्ये. तर सध्या आता आंबे आणि जांभूळ राहतात, तर हे पण उनगुन गेले आहेत, हे पण नाहीत आहे आपल्या शेतामध्ये सध्या. तर सध्या आता हे तुम्हाला जांभळाचे झाडं ते तुम्हाला आपल्या शेतातील दाखवलं मित्रांनो. तर मित्रांनो बघा, आमची सोनाली इथं खेळाली आहे बघा, झोका खेळाली आहे, झोका खेळाली आहे बघा सोनाली.
ए ए तू माझ्या जांभूळ उतरती का नाही?
ए, मला मारतो का रे
बघा मित्रांनो, हे जांभळा झाडावर गेलेले आहेत आणि जांभळा झाडावर जाऊन मस्तपैकी मजा करत आहेत. बघा जांभळा झाडावर हलवत आहेत आणि खेळायला आणि मस्त. बघा करण, सोनाली, चिकू बघा. तर असेच आम्ही पण लहानपणी खेळायचे मित्रांनो. आमचे जे आता दिवस गेले आहेत, आता बालपण आता सध्या परत परत कुणाचंही येणार नाही आहे. जे बालपणीतली मजा असते ते वेगळीच असते मित्रांनो. तर अशी बालपणीची मजा आम्ही इथं याच जांभळा झाडावर आम्ही करायचे लहानपणी. ते माझा मित्र, जे माझा मित्र होता ते दीपक, तो आणि मी, आम्ही या जांभळा झाडावर, आंब्या झाडावर इकडं आम्ही सगळीकडे इकडे खेळायचे मित्रांनो. आणि या हिरीवर येऊन इथं आम्ही पाणी पियाचं. पहिलं जे या हिरीवरचं पाणी मित्रांनो नवं जुनं व्हायचं. तर आखरी मे महिन्यात पण पाणी इथं राहायचं मित्रांनो. बघा मागच्या पाण्यात काय पडलं होतं तर थोडं वलसर वलसर आहे तिथं मित्रांनो. आणि बघा हे खूप वर्षापूर्वी जांभळा झाड. कसं वाटतंय करण, सोनाली, मस्त खेळायला मजा आली की? चांगलं वाटते ना?
हा.
हा, मस्त खेळा वाटायला तुम्हाला?
हो.
बरं बरं, मस्त. बघा त्यांना मजा आली जांभळा झाडावर खेळायला मित्रांनो, खूप अशी मजा आली त्यांना. असंच आम्ही लहानपणी आम असंच खेळायचं मित्रांनो. इथं जे जे त्यावर आम्ही इथून असं उड्या मारायचं खाली आणि वर परत चढायचं, जांभळाच्या झाडावर जांभळं खायचे आणि खूप मजा करायची मित्रांनो.
ए काय तोंड्या, मला पाहतो का काय?
मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका मित्रांनो. असाच माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हाला परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, नमस्कार, बाय बाय.